आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, मालेगाव स्फोटातील सर्वच्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आरोपींवर UAPA लावणं योग्य नव्हतं किंवा संशयामुळे दोष सिद्ध होत नाहीत असं मत कोर्टानं नोंदवलंय. तर निकालानंतर साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर, समीर कुलकर्णी यांना कोर्टातच अश्रू अनावर झाले होते. 2008 मध्ये मालेगावच्या भिक्खू परिसरातील ही घटना होती, ज्या 6 जणांचा मृत्यू झालेला होता आणि 100 जण जखमी झालेले होते. दरम्यान एकीकडे कोर्टानं आरोपींना निर्दोष मुक्त केलं असलं तरी स्फोटात मृत्यू पडलेल्या कुटुंबियांना 2 लाखांची मदत आणि जखमींना 50,000ची मदत देण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये तब्बल 40 साक्षीदार होते, त्यांच्या संदर्भात ते पलटलेले होते आणि कोर्टातली आकडेवारी सुद्धा समोर आलेली आहे, ज्यात 25 साक्षीदारांचा मृत्यू झालेला होता तर 323 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आलेले होते. तब्बल 10,840 पानांची कागदपत्र सादर करण्यात आली होती आणि यामध्ये सगळ्या आरोपींना अर्थातच कोठडीमध्ये जावं लागलेलं होतं आणि त्यांना अर्थातच कैद ठेवण्यात आलेलं होतं. त्यानंतर जामिनावर बराच काळ हे बाहेर होते. तब्बल 17 वर्षांनी हा निकाल समोर आलाय. तर निकाल नोंदवत असताना कोर्टानं नेमक्या कोणत्या 20 बाबी नोंदवलेल्या आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. कोर्टानं म्हटलंय, सरकारी वकिलांनी स्फोट झाल्याचं यशस्वीरित्या सिद्ध केलं, तर मोटरसायकलमध्ये बॉम्ब बसवल्याचं सिद्ध करण्यात अयशस्वी ठरले. काही वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये फेरफार करण्यात आले, तर RDX आणले आणि वापरले गेले असा आरोपही झाला. पुरोहितांच्या घरात मात्र RDX साठवल्याचे कोणतेही पुरावे नाहीत. तर पुरोहितांच्या RDX तयार केले या म्हणण्याला कोणताही पुरावा नाही, आधार नाही. गोळीबार झाला असला तरी रिकामे कॅप्सूल्स जप्त केले नाहीत, तर कुठलेही फिंगरप्रिंट या ठिकाणी सापडले नाहीत. DNA गोळा केले गेले नाहीत. घटनास्थळी पुराव्यांसोबत छेडछाड केल्याचंही आढळलं. तर छेडछाड केलेल्या वस्तू तपासण्यासाठी पाठवण्यात आल्या होत्या. मोटरसायकलचा चेसिस नंबर पुसून टाकण्यात आला होता. मोटरसायकलवरील इंजिन नंबर सुद्धा संशयास्पद आहे. मोटरसायकल साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या मालकीची असल्याचा पुरावा नाही. साध्वी प्रज्ञाकडे गाडी होती हे सिद्ध करणारे कोणतेही पुरावे नाहीत. मोबाईलमधनही काही पुरावे आढळले नाहीत. आरोपींवर UAPA लावणं योग्य नव्हतं.
केवळ संशयामुळे दोष सिद्ध होत नाहीत, तर आरोपींविरोधात कुठलेही पुरावे नाहीत आणि पुराव्यांअभावी आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येते, मुक्तता करण्यात येते असंही न्यायालयानं म्हटलंय. तर निकालानंतर मालेगावात हिंदू संघटनांनी रॅली काढली आहे. कार्यकर्त्यांनी साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घातला, फटाके फोडलेत. मात्र पोलिसांनी मालेगावमध्ये सेलिब्रेशन करणाऱ्यांना रोखला. शिवाय सेलिब्रेशन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलाय. कोणत्याही प्रकारचा तणाव निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी ही खबरदारी घेतली असं बोललं जात आहे.
त्या ठिकाणी मिरवणूक देखील काढण्यात आली. माझ्यासोबत काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, त्याच्याकडून जाणून घेऊया. काय सांगशाल, आज निकाल आलाय, काय तुमची पहिली?
आनंदाची बातमी समस्त मालेगावकरांचं, समस्त हिंदू धर्मीय लोकांकडून आम्ही न्यायालयाचे आभार मानतो की त्यांनी निर्दोष साधूंची मुक्तता केली. हा फक्त एक कलंक होता, या समाजाला बदनाम करत काँग्रेसच्या सरकारने एक कट कारस्थान रचलं होतं आणि माननीय न्यायालयाने आज हे सिद्ध केलं की हिंदू कुठलाच गुन्हा करू शकत नाही, कुठलाच दंगल घडवू शकत नाही किंवा कुठलाच बॉम्बस्फोट करू शकत नाही. त्यामुळे आम्ही समस्त हिंदू समाजाच्या वतीने माननीय न्यायालयाचे धन्यवाद मानतो.
आज या ठिकाणी जल्लोष करण्यात आला, काय एकंदरीत प्रक्रिया?
गेल्या 17 वर्षापासून जो न्यायालयात साध्वी प्रज्ञा सिंग संघर्ष करत होत्या आणि जो खोटा आरोप त्यांच्यावर लावलेला होता की मालेगावाच्या बॉम्बस्फोटात त्यांचं कटकारस्थान आहे, कुठलेही पुरावे सादर न होता, कुठलेही पुरावे सिद्ध न करता फक्त खोटे आरोप करून त्यांच्यावर खोटे खटले चालवण्यात आले, अमानुष असे अत्याचार करण्यात आले आणि माननीय मेहरबान न्यायालयाने आज त्यांची या सर्व आरोपांमधून निर्दोष अशी मुक्तता केल्यामुळे सबंध मालेगाववासी आज आनंदावर आनंद उत्सव साजरा करीत आहे. आणि मालेगाववर पण हा एक वेगळा कलंक लावण्यात आला होता की हिंदू धर्मियांनी जातीय दंगल उसळवण्याचा प्रयत्न केला आणि तो कलंक आज माननीय मेहरबान न्यायालयाच्या माध्यमातून तो पुसण्यात आला आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून आम्ही sadhvi pragya सिंग यांचा दुग्ध अभिषेक करून तो कलंक आज पुसून टाकलेला आहे आणि याचा सबंध आनंद मालेगावकरच नाही तर संपूर्ण हिंदू धर्माला, पूर्ण भारत देशाला झालेला आहे, हे मी आज या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
अहो, <clears throat> 2008ला जो ब्लास्ट झाला त्याच्यामध्ये हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद हा शब्द प्रयोग झाला. आज सगळ्या हिंदू धर्मीय आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. मालेगाव शहरात आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत का पाकिस्तानात साजरा करत आहोत? मालेगावात आम्हाला दुग्धाभिषेक साध्वी प्रज्ञा सिंगांच्या फोटोवर करण्यासाठी निर्बंध पोलिसांनी लावण्यात आले. इथे आम्हाला फटाके फोडू दिले नाही. इथे पेढे वाटण्यासाठी निर्बंध लावण्यात आले. अरे नेमकं चाललं काय?
आम्ही हिंदूंनी इतकं काय तुमचा दबाव तंत्र, हिंदूंनी इथे काही उत्सव सुद्धा साजरा करायचा नाही का? मालेगावात जो निकाल आलेला आहे मेहरबान न्यायालयाचा, त्याच्या स्वागतासाठी पोलिसांनी किती जरी दबाव टाकला तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी विजय उत्सव साजरा केलेला आहे. कारण हा फक्त साध्वी प्रज्ञा सिंग यांचा एकटीचा विजय नसून हा सत्य सनातन हिंदू धर्माचा विजय. सत्य परेशान झालं पण पराजित झालं नाही. हा मालेगावातल्या हिंदूंचा आणि देशातील हिंदूंवर असलेला जो कलंक आहे हा पुसण्याचं काम मेहरबान न्यायालयाने केलं. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर पूर्ण विश्वास होता, न्यायालयाच्या प्रणालीवर विश्वास होता. आज आमच्या बाजूने निकाल लागला. हीच हिंदू धर्माच्या विजयाची गाथा आहे.
तर NIA विशेष कोर्टानं अर्थातच दिलेल्या निकालानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, पाहूयात.
कोर्टाने हे सांगितलं <clears throat> की जे 325 साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या एव्हिडन्समध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना RDX मिळवलं, त्यानंतर RDX transportation कसं झालं याच्यावर प्रॉसिक्युशन एजन्सी प्रकाश टाकू शकलेली नाही आहे. त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले हे सुद्धा प्रॉसिक्युशन एजन्सी समोर आणू शकली नाही, हे कोर्टाने सांगितलं.
ज्या पद्धतीने आरोपी म्हणतायत की राजकीय हेतू पुरस्कार आम्हाला यामध्ये गोवण्यात आलं, त्या संदर्भात आता तुमचं मत नेमकं काय वाटतंय?
नाही, असं आहे की कोर्ट कधीही राजकीय हेतू किंवा कुठलेही जात धर्म बघून हे निर्णय देत नसतो. जो पुरावा कोर्टासमोर आलेला आहे त्या पुराव्याच्या आधारे कोर्टाने आज हा निर्णय दिलेला आहे आणि आरोपींना शिक्षा देण्याइतपत पुरावा कोर्टासमोर नाही आहे.
पहले मुंबई ATS Hemant Karkare साहब, शहीद हेमंत करकरे, और उसके बाद वो इन्वेस्टिगेशन गए NIA के पास. अब इसमें इन्वेस्टिगेशन बहुत गलत हुआ. दूसरी बात यह है कि 17 साल के बाद कोर्ट ने तमाम आरोपियों को एक्विट कर दिया. हमारा पहला सवाल मोदी सरकार से और महाराष्ट्र की बीजेपी सरकार से है कि जिस तरह वो लोग अपनी बेचैनी का इजहार किए थे और ऐसा लग रहा था कि उनके जिस्म में कोई बहुत बड़ी चीज़ चुभ चुकी है, वो सुप्रीम कोर्ट भागकर मुंबई के जो ट्रेन ब्लास्ट में उन्होंने सुप्रीम कोर्ट भागे थे, सुप्रीम कोर्ट को गए, वहां पर जाकर उन्होंने उस जजमेंट पर स्टे लिया.
की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि तेच परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेलं आहे.
कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. अशी कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे ह्याच मालेगावच्याच केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्यांचा तोंड काढा झाला असेल.
बहुत अच्छा निर्णय आया है और हम सब खुश हैं. 17 साल से लगातार ये लड़ाई चल रही थी और बेवजह भगवा आतंकवाद कह के sadhvi pragya सिंह हो, हमारे पुणे के कर्नल प्रसाद पुरोहित हो और बाकी भी लोग हो, उनके ऊपर बेबुनियाद आरोप लगाए गए. हमने सबने ये भी देखा है कि साध्वी जी का कितना उनके साथ क्या-क्या किया गया, मतलब ये सब बहुत बुरा हुआ उनके साथ, लेकिन आज न्याय हुआ है, अच्छा लगा है और अभिनंदन करती हूँ और न्यायपालिका को धन्यवाद.
जे ट्रेन धमाक्याच्या संदर्भात असू द्या किंवा मालेगावच्या संदर्भात असू द्या, आता ज्या प्रकारे महाराष्ट्र सरकार धावून सुप्रीम कोर्टामध्ये गेलं की नाही आम्हाला हे मान्य नाही आहे, आता या प्रकरणामध्ये ही महाराष्ट्र सरकार धावून जाणार आहे का हे सांगण्यासाठी की नाही आम्हाला हे कोर्ट हे मान्य नाही आहे जजमेंट, आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे करके हायर कोर्टमध्ये जाऊन आम्ही अपील करणार आहे. मग असे अनेक प्रश्न आहे की ज्याच्या बाबतीत उत्तर आता सरकार देणार क्या NIA देणार, कोर्ट देणार.
सर, आज फैसला आया है, किस तरह से देखते हैं?
आज जो सेशन कोर्ट का फैसला आया है उसमें मैं एक ही कहना चाहता हूँ, धर्म और आतंकवाद का कोई संबंध नहीं है. आतंकवाद ये आतंकवाद है.
विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी, विरोधकांना बदनाम करण्यासाठी यामध्ये कोणताही संबंध नसताना काही आरोपींना त्यामध्ये गवण्यात आलं होतं, असं तेव्हा मोठ्या प्रमाणावर जनतेने किंवा लोकांनी या संदर्भात आपली शंका व्यक्त केली होती. आणि ही शंका व्यक्त करत असताना मला आठवतं की काँग्रेस राष्ट्रवादी सोडून इतर सर्व संघटनांनी संदेह व्यक्त केला होता आणि कदाचित सरकारच्या वतीने जे पुरावे तेव्हा द्यायचे ते देता आले नाही आणि म्हणून आज कोर्टाने पुराव्याच्या अभावी या ठिकाणी सर्वांना या खटल्यातून कोणताही गुन्हा नाही असं म्हणत बाइज्जत बरी केलेलं असावं.
नहीं, हमें पहले से अंदेशा था कि जजमेंट इसी तरह का आना है, इसलिए कि आज महाराष्ट्र में जिनकी सरकार है, दिल्ली में जिनकी सरकार है, ये उसी पार्टी से ताल्लुक़ रखने वाले लोग हैं। मालेगांव में दो ब्लास्ट हुआ था, एक 2006 में ब्लास्ट हुआ, एक 2008 में ब्लास्ट हुआ। 2008 के ब्लास्ट में जिस मोटरसाइकिल पर बम नस्ब किए गया तो वो मोटरसाइकिल sadhvi pragya सिंह के नाम पर थी। उसके बाद जब इंक्वायरी एटीएस की तरफ से शुरू हुई तो उसमें जो है कर्नल पुरोहित और असीमानंद वगैरह के नाम भी आए। उनके पास से लैपटॉप मिला और लैपटॉप के अंदर जो है पूरे भारत के अंदर जिन जिन शहरों को, जगहों को टारगेट किया गया था, उसमें मालेगांव भी था। अगर उस लैपटॉप को और उसमें जो जानकारी थी उसको अवॉइड करके कोर्ट अगर ये फैसला सुनाती है कि भाई गाड़ी की चेसी के ऊपर नंबर नहीं था।